Chandrapur Congress वादावर अखेर दिल्लीत तोडगा निघाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर यांच्या गटातील नगरसेवक महापौर होणारे Vijay Wadettiwar सांगण्यावरून उपमहापौर पद दिलं जाणार आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, अखेर चंद्रपूर काँग्रेसचा वाद दिल्लीत मिटला असं म्हणता येईल का? काय नेमकं घडलंय?
बिलकुल, आज ही बैठक महत्वाची झाली आणि या बैठकीमध्ये हा वाद तिढा जो आहे तो सुटल्याची माहिती मिळते. महापौर पद जे आहे ते खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या सांगण्यानुसार दिलं जाईल असा निर्णय या बैठकीमध्ये झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर उपमहापौर जे आहे ते Vijay Wadettiwar यांच्या सांगण्यानुसार दिलं जाईल असं ठरलेलं आहे. स्टँडिंग कमिटी दिली जाईल ते उबाठाला दिली जाईल असं सांगितलं जाते. त्यामुळं हे दोन्ही जो की तिढा चालला होता, जो की वाद चालला होता की नेमकं चंद्रपूरच्या महापौरच्या संदर्भामध्ये, कारण दोन्ही काँग्रेसचे नेते आहेत आणि दोघांचाही संघर्ष जो आहे तो जाणून येत होता, दिसत होता. आणि आता तो संघर्ष दिल्ली दरबारी आला होता आणि तोडगा काढणं गरजेचं होतं की महापौर नेमकं कोणाचा बसवायचा आहे. कारण Vijay Wadettiwar यांचं म्हणणं होतं की 19 नगरसेवक त्यांच्यासोबत आहेत आणि प्रतिभा धानोरकर यांनी सांगितलं होतं की हे संपूर्ण मेहनत जी आहे महापालिकेची ती त्यांनी घेतलेली आहे आणि म्हणूनच तो के सी वेणुगोपाल यांच्यासमोर या चर्चा होती. आज दोघेही उपस्थित होते के सी वेणुगोपाल यांच्यासोबत समोर, त्याचबरोबर नगरसेवक पण उपस्थित होते. बैठकीमध्ये के सी वेणुगोपाल यांनी सांगितलेलं आहे की खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या सांगण्यानुसारच महापौर पद दिलं जाणार आहे आणि उपमहापौर पद मात्र Vijay Wadettiwar यांच्या सांगण्यानुसार दिलं जाणार आहे आणि स्टँडिंग कमिटी जी आहे ते उद्धव ठाकरे शिवसेनेत त्यांना दिली जाणार आहे. त्यामुळं आता हा वाद शमलेला आहे असं म्हणता येईल, परंतु इथून पुढे आणखीन कोणतं दबाव तंत्र वापरलं जाते का ते सुद्धा बघावं लागणार आहे.
नक्की, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. चंद्रपूर काँग्रेस वादावर अखेर दिल्लीत तोडगा निघालेला आहे. धानोरकर गट आणि वडेट्टीवार गट यांच्यातच हा मोठा तिढा निर्माण झाला होता. वेगवेगळी गटनोंदणी करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, त्यामुळेच महापौर किंवा उपमहापौर पदावर निर्णय घेतला जात नव्हता चंद्रपूर काँग्रेसमध्ये. अखेर हा वाद दिल्ली दरबारी पोहोचल्यानंतर दिल्लीत यावर तोडगा निघाल्याचं कळतंय. प्रतिभा धानोरकर यांच्या गटातील नगरसेवक महापौर होईल, तर वडेट्टीवार यांच्या गटातील नगरसेवक उपमहापौर होणार आहे. तर स्थायी समिती पद हे शिवसेनेला अर्थात ठाकरे गटाला दिलं जाणार आहे.